अय, तुम्हाला माहितीये का?
हा. हा.
अव, परवा दिवशी ना मंगळवारी महालक्ष्मी बसणार आहे.
कुठं?
आपल्या घरी.
हो का?
मग.
मग एक काम कर ना.
काय व?
घर सगळं आवरून घेतो आता.
अय, मी ना सगळं घर आवरलं होतं एकटीना. काय आल्या आल्या काय म्हणत होते माहिती तुम्हाला?
काय?
की झाली तू घराची मालकीन, सगळं घर एकटीनं आवरून घेतलं तर.
तसं तर तो आवरेलच समजा.
काय?
घर ना आवरेलच, तसं तो मालकीनच आहे, पण ते नाही म्हणून मी घरातले सगळे डब्बे डुब्बे हे धुवून काढ.
असं म्हणून राहिले का तुम्ही?
मग.
हम्म.
मग ऐकून रागा भरणार नाही तो घर आवरेल तर. एक काम कर आता.
काय?
हे कपाट, खुर्च्या हे सगळ्या पुसून घे.
मग मी काय करते आता?
हा.
आई घरी आल्या ना, पहिले त्याला पुसून घेते मी.
हा. हा?
हो, त्याला पुसून घेते ना.
म्हणजे अहो, खुर्च्यान ते पुसत सांगितलं मला, आईला काय पुसती? आई थोडी मळेल हे खुर्च्यान ते मळेल ना, हे मळेल ते पुसून घे.
तसं म्हणलं का तुम्ही?
मग तुला काय वाटलं?
मला असं वाटलं की आईला पुसून घे.